इलू इलू 1998 या चित्रपटाच्या टीजर निमित्तानं आपण इथे भेटलेलो आहोत. टीजर लॉन्च झालेला आहे आणि आपल्यासोबत आहे vanita kharat.
Hi, hello.
Vanita, एक तर असतं ना की एखाद्या शोमुळे आपण इतके प्रसिद्ध होतो की आपला एवढासा रोल असू दे आणि एवढा असू दे, लोक आपल्याला बघितल्यावर तितकीच मनापासून दाद देतात आणि तसंच तुझं झालं. तू जरी म्हणालीस की मी कुठल्या त्या ह्याच्यात नाहीये पण अमुक अमुक भूमिका करते, पण आम्हाला इंटरेस्ट आहे त्याविषयी जाणून घ्यायला, तर काय सांगशील? तुझा अर्थात तू आहेस म्हटल्यावर काहीतरी ब्लास्ट असेलच.
येस, नमस्कार सगळ्यांना. नवीन वर्षात नवीन सिनेमा येतोय इलू इलू. मी खूप एक्सायटेड आहे. सो तुम्ही प्रेम करालच ही अपेक्षा. 31 जानेवारीला सगळ्या चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होतोय. सो चित्रपटगृहांमध्ये जाऊन बघा, एक वेगळाच काळ अनुभवायला मिळेल, ज्या काळात आपण खूप प्रेमात असतो. आणि हा काळ बघून तुम्हाला नॉस्टॅल्जिया होईलच, कारण सगळ्यांना, मी जेव्हा शूट करत होते तेव्हाही मला असंच झालं होतं की यार हो, तो काळ कसला भारी होता, जेव्हा आपण मेसेज थ्रू बोलायचो किंवा फोन जास्त आपण यूज करायचो नाही, सगळ्यांकडे फोन नसायचे. सो STDवरनं फोन लावायचो, तासन तास वाट बघायचो, कोणाच्या तरी प्रेमात पडायचो आणि प्रेमात पडल्यावर हिंमत नसायची सांगायची. सो तो इतका बराच काळ गेलेला असायचो, आपण तासन तास लॉस्ट असायचो. अशा सगळ्या गोष्टी आठवल्या, त्या तुम्हाला बघायला खूप आवडतील. मी ह्या सिनेमामध्ये एक छोटीशीच भूमिका प्ले केलेली आहे, जाधवबाई. ज्या वाड्यात ह्या गोष्टी घडत असतात त्या वाड्याची मी मालकीण असते आणि मला माहीत असतं की सगळ्यांच्या घरात काय काय घडत असतं. आणि हे सुर्वे फॅमिली माझ्याच वाड्यात राहत असते. सो हा प्रवास कसा घडतो तो तुम्हाला बघायला खूप आवडेल.
चित्रपटाविषयी आपण बोललो, पण वनिता जसं तू आत्ता म्हणालीस की तो काळ तुला आवडला, तुलाही त्यात घेऊन गेला. मला तुझ्या लहानपणीचे किंवा असे काही असं ना, त्यावेळेला आपले टीचर्सही आपले क्रश असतात.
हां.
मग अगदी आपले सर खूप छान आपण असेही गप्पा मारतो आणि ते क्रश असतात त्यावेळेला, त्याला काही आपण नाव नाही देत, पण ते आपल्याला कुठेतरी मोठं झाल्यावर अलगद हसू आपल्या चेहऱ्यावर येतं, यार आपण काय करायचो.
हो हो हो, हा असतात ऑफकोर्स. हो, काय
वनिताच्या बाबतीत असे काही किस्से आहेत जे इथे तुला आज आठवणीतले, ते ठेवणीतले एखादा किस्सा सांगावा असं वाटतं?
ठेवणीतले असे आमच्याकडे एक सुंदर मॅडम होत्या आणि त्या सगळ्या मुलांना खूप आवडायच्या, कारण त्या खरंच खूप सुंदर होत्या. ह्या पिक्चर बघून मला, सॉरी, हा टीजर बघून मला तेच आठवलं की त्या मॅडम इतक्या सुंदर होत्या की सगळी मुलं वाट बघायची की ह्या मॅडमचा तास आहे, मी त्यांचं नाव नाही घेणार, <laughs> ह्या मॅडमचा तास आहे, तर सगळं एक्सायटेड असायचे. नाही तर बाकीच्या वेळेला सगळे असे पेंगलेले असायचे, पण त्या आल्या की सगळे असे फ्रेश व्हायचे. तर आमचं असं की हे बघ, हे बघ, हे बघ, आणि ते सगळे मित्रच असायचे. सो ती वेळ मला खूप आठवते. आणि तेव्हा मला तेव्हाची गाणी पण खूप आठवतात, कारण तेव्हा ब्रेकअपवर पण एक वेगळं गाणं असायचं. <laughs> जी था था जिसके लिए.
सो ब्रेकअप झालं की या गाण्यांवरती सतत तासन तास रडायचं गाणी ऐकून ऐकून. सो ते मला एवढं आठवतं सगळं. येस.
पण त्यावेळेला बस स्टॉप असायचे जे असतात ना, चोरून ती ज्या बस स्टॉपवर उभी राहते किंवा तो ज्या तिथे जाऊन आपण पण उगाच उभं राहायचं.
हां. येस. तो हां. हो, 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 हो.
आपल्याला घर इथे पाठीमागेच असेल तरीही लोकं तिथे उभी राहायची किंवा चोरून बघणं. त्या काळात तू अशा काही गोष्टी केल्यास?
बस स्टॉप मला असं वाटतं बस स्टॉप खूप, हो, बस स्टॉप खूप सेफ प्लेस असायची भेटायची.
तुझ्या बालपणी?
कारण तेव्हा बस स्टॉपवरती भेटतो म्हणजे असं काही कोणी काही काहीच करणार, आपण बसची वाट बघतोय. सो बरेच मला असं वाटतं प्रेम प्रकरणं बस स्टॉपवरच फुलली असतील. <laughs> एक तासन तास एक बस येतीये जातीये, हा शेवटची येईल तेव्हा आपण निघू. सो हो, आम्ही पण बराच वेळ बस स्टॉपवर घालवला ॲक्चुअली.
तर तुझी लव्ह स्टोरी सगळ्यांना माहिती आहे, पण तरी ते इलू इलू आपण जे असतं ना, ते वनिताला at love at first sight असं होतं का तुझ्यात आणि नवरोबामध्ये?
हां.
आणि ते इलू इलू नेमकं कधी झालं? तो क्षण आता इथे तुला पुन्हा जगायला आवडेल का सांगताना?
हो, ॲक्चुअली इलू इलू मला झालं की त्याला, I think त्याला झालं असेल मग. <laughs> येस, आम्ही मित्रांथ्रू भेटलो आणि आम्ही एका ठिकाणी गेलो होतो. तिथून आल्यानंतर कदाचित आम्हाला एकमेकांबद्दल इलू इलू झालं असेल आणि आम्ही सहवास वाढवला आणि नंतर त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं की हां, खरंच इलू इलू आहे. सो ती फिलिंग खूप भारी होती. नंतरचे काही वेळ आपण त्याच्यातच असतो, भेटणं, बोलणं. आता तर पटकन खूप सोपं झालंय. सो पण तरी पण आम्ही तो गुलाबी काळ जगलोय. <laughs>
तुला लहानपणी आपले काही क्रश ना हे चित्रपटातले कलाकारही असतात जे आपल्याला खूप आवडतात. मग ॲक्ट्रेसना आपण फॉलो करतो कधी कधी आपल्या पेहरावांमध्ये. वनिताच्या बाबतीत असं काही झालं, कोणता क्रश होता, कोणता ॲक्टर क्रश होता किंवा कोणत्या ॲक्ट्रेसला ती फॉलो करायची किंवा तिच्यातल्या काही गोष्टी स्वतःला वर ट्राय करायची?
मला मेल क्रश म्हणजे आवड असं काही आठवत नाही, पण मला रंजना खूप आवडायच्या किंवा त्या ज्या किंवा त्या इतक्या खूप सुंदर दिसायच्या आणि मला असं वाटायचं की केवढं सुंदर असावं एखाद्याने, तर त्या मला खूप आवडायच्या आणि मी त्यांचे सिनेमे, सगळे सिनेमे खूप वेळा पाहिलेत. सो त्या माझ्या क्रश होत्या.
आणि आता अर्थातच तुम्ही आम्हाला पुन्हा एकदा या चित्रपटाच्या माध्यमातून आमचे आमचे क्रश आठवायला लावणार आहात.
Yes. Yes.
तर या चित्रपटासाठी सुद्धा तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Thank you.